Hello YouTube family, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला. कसा होता आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर फ्रेंड्स, आज माझी आजी बनवणार आहे चुलीवरती तुरीच्या घुगऱ्या. तर तुरीच्या घुगऱ्या बनवण्यासाठी तिने घेतलेलं आहे लसूण, मिरची आणि शेंगदाणे. तर आज आजी मस्तपैकी चुलीवरती घुगऱ्या बनवणार आहे. ती आता पाट्यावरती वाटण वाटत आहे. चला तर आज आपण आजीची रेसिपी बघूयात, कशा पद्धतीने बनवते ती तुरीच्या घुगऱ्या. वाटण पण तिने मस्त असं बारीक वाटलेलं आहे. पाट्यावरच्या वाटणाची चव भाजीमध्ये एकदम छान येते. तर बघूयात आज कशी येते टेस्ट तुरीच्या घुगऱ्यांची. तुरीच्या घुगऱ्या पण मस्त अशा चुलीवर आता शिजत आहेत. बघते मी खोलून शिजल्या आहेत की नाही त्या पण. घुगऱ्या पण एकदम मस्त अशा मऊ शिजलेल्या आहेत. आता आजी बनवणार आहे याचा रस्सा. रस्सा बनवण्यासाठी आजीने इथे कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि एवढा सगळा मसाला घेतलेला आहे. तर कढईमध्ये आता तिने टाकलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता मस्त असा तडकून देणार आहे. कढईमध्ये आजीने घुगऱ्या शिजवताना त्यामध्ये तेल टाकलं होतं, तर कढई सगळी अशी कढईने काळी झालेली आहे, पण ती तेलामुळे काळी झालेली आहे, दुसरं काही नाही आहे. आणि आजीने जो मसाला वाटलेला होता तर तो मसाला आता आजी कढईमध्ये टाकत आहे.
पाणी आणि थोडंसं पाणी आणि सगळं टाकायचं का बरं? टाकू का थोडं? बस.
अशा पद्धतीने छान अशा घुगऱ्या बनवून रेडी आहेत. आता त्याला दहा पंधरा मिनिट मस्त अशी उकळी येऊन द्यायची. तर फ्रेंड्स, आजी आणि मी आलेली आहे गवारीच्या शेंगा तोडायला आणि तुम्ही बघू शकता की गवारीच्या एका एका झाडाला किती जास्त प्रमाणात शेंगा आहेत. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित दाखवते. हे बघू शकता किती कोवळ्या मस्त छान शेंगा आहेत. आणखी पण झाडं आहेत इकडे. इथे भेंडीचं आहे, इथे मिरच्या आहेत. मिरच्यांना पण बघू शकता किती जास्त मिरच्या आहेत. इथे आहे गवारीची झाडं, हे बघू शकता ह्या पण झाडाला किती जास्त शेंगा आहेत. आणि इथे आहे घास. घास पण मस्त असा हिरवागार आहे. माझ्या मम्मीने घासाच्या साईडने लावलेले आहेत मिरच्या, गवारी आणि भेंडी. पाऊस पण चालू आहे. चांगलाच पाऊस आलाय, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहे आंब्याच्या झाडाखाली. चांगलाच भरून आला आहे ना, तिकडून जास्त दिसतो इकडच्या पेक्षा.
हम्म. दोन चार पाच घ्यायची वाऱ्याने उदाळा की नाही.
हम्म.
ते किती पण ओले झाले बघा हे.
अगं इकडे काय कर?
कुठे गेली काय नाही करीत बाई.
तर मी गेले ना तर सोनू झोपलेली होती.
हा.
आयो.
मी गेलते येरू बाई.
तिथे होती म्हातारी मा बहिणी.
हा. हम्म, परा दिवशीच आले ते गाडी नाही ती पोरांनी चालायला टांगडा कुठं घेते.
त्यांच्या चालू आहेत का?
नाही.
चला तर आजचा व्लॉग मी येथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजीची रेसिपी कशी वाटली तेही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढच्या येणारे व्लॉग्स हे तुम्हाला बघायला मिळतील.